बघा, आत्ता माझा भाऊ ह्या कोटवर आला एकदम.
आता हे आता हा खरा फोटो.
आत्ता हा रामकृष्ण हरी, आत्ता हा भावी आमदार मला दिसतोय, डॉक्टर शांताराम कारंडे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. अनेक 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 माऊलीच्या कृपेने शुभेच्छा.
ए मोबाईल घेतला का कमलेश? चल चल.
आता आम्ही आमच्या घरातून निघत आहे आणि पहिल्या माळ्यावर खाली उतरत आहे.
मी गाडी लावतो, माझी गाडी इथे मधीच.
चला पोटे माऊली, धन्यवाद.
आता काय व्हिडिओ करताय नाही, शिड्यावर नंबर करताय का काय?
रामकृष्ण.
हा? काय काय बोलायचं?
सगळं नाही, मी माझ्या जगात आहे.
हा?
प्रत्येकाला आपापलं विश्व आहे. रामकृष्ण हरी. चला आता आता मार्ग लावा.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी वारकरी भूषण आज.
हे आमचे भीमा मामा भेटले, आता त्यांच्या मुखातले काही.
हा
आम्ही दोघे बाईकवर, आम्ही बाईकवर आहे.
हो, माहिती आहे मला.
आमच्या आई सांगा वेस्ट हा
कांदिवली वेस्ट व्ह्यू या ठिकाणी आज डॉक्टर शांताराम कारंडे यांच्या वाढदिवसानिमित्त योगायोगाने वारकरी भूषण चंद्रकांत कारंडे महाराज यांचं सुद्धा आम्हाला या ठिकाणी दर्शन झालं आणि खरोखर खूप आनंद झाला की ती त्यांच्या भावासाठी शाळेतून थोडीशी
आगमन झालेलं आहे, दर्शन.
ए रेकॉर्ड ठेवू नका.
वेळ काढून वेळ वेळ काढून आले काही काही शैक्षणिक
रामकृष्ण हरी. काही शैक्षणिक कामासाठी
जीवाची जीवाची पर्वा न
कामासाठी,
आणि शैक्षणिक
करता.
जीवाची पर्वा न करता फक्त भावासाठी कामासाठी
कामासाठी, फक्त शैक्षणिक कामासाठी
बस बरं झालं, जेवलं बरोबर.
वाढदिवसाची शुभेच्छा द्यायला इथपर्यंत पोहोचले, त्याबद्दल तुमचंही मनपूर्वक आभार.
नाही. आणि मला माझ्या माझ्या सकाळी आईचं मला
आणि मग मेवना गेला का बाजूला? अरे ते बिचार
आहे ना
आता बोलत होता एकदम आणि लगेच बाजूला झालं.
बर माझ्या बरं माझ्या या भावा मला सकाळी माझ्या आईचा दृष्टांत प्राप्त झाला आणि मला स्वतः म्हणजे अरे चंद्रकांत, पहिला अण्णाला जाऊन भेट, माझ्या लाडक्या मोठ्या मुलाला पहिला जाऊन भेटून ये.
असंच आहे.
त्यानिमित्ताने मी तुझा आदर्श शब्द पाळला, आदेश पाळला आणि शाळेच्या वेळेत जाऊन काहीतरी अपरिहार्य दुसरी कशामुळे अशा पद्धतीने.
छान छान, अतिशय छान, पण मजा आली, किती भारी वाटलं.
बरं रामकृष्ण रे.
रामकृष्ण हरी.
पण असा हा आता असा तुला पुढच्या वर्षीचा पंचावन्न वर्षाचा वाढदिवस जोरात साजरा करायचा.
बस बस, हा बस, करणार करणार.
झाला पंचावन्न क्रिकेटच्या स्पर्धा स्पेशल.
हा, उमर बचपन के दिल
चल.
एक कलर पॅक पाजला असतं बरं झालं.
बचपन का हे.